पावसाळा सुरू झाला की कोंबडी वडे खाण्याचं मन होतं. टम्म असे फुगलेले कोंबडी वडे बनवायला अगदी सोपे व खायला मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते वाडा कोलम तांदूळ एक किलो घेतलेत. बडीशेप तीन चमचे, धणे तीन चमचे, जिरे दोन चमचे, मेथी एक चमचा, त्याचबरोबर गहू अर्धा वाटी, मूग डाळ अर्धा वाटी, चणा डाळ अर्धा वाटी, उडीद डाळ पाव वाटी, ज्वारी अर्धा वाटी. आता हे सर्व आपण भाजून घेऊया. गॅस ऑन करून त्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवायचा व त्याच्यामध्ये तांदूळ थोडे थोडे करून भाजायचे. मी दोन भागामध्ये तांदूळ भाजून घेतले कारण एक किलो तांदूळ आहेत. तांदूळ इथे आपल्याला मध्यम आचेवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये भाजून होतात. लालसर असे झाले का काढून घेऊ. हे पहा, मी काढत आहे, एका परातीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर दुसरे तांदूळसुद्धा मी त्याच पद्धतीत भाजून परातीमध्ये काढून घेतले. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ घालायची, त्याचबरोबर उडीद डाळसुद्धा याच्यामध्ये घालायची व ह्या पूर्ण एकत्र डाळी करून सर्व मध्यम गॅसवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. हे पहा, डाळीसुद्धा छान मस्त असे भाजलेत. आता आपण हे काढून घेऊ व आपण ज्या परातीमध्ये तांदूळ काढले त्याच्यामध्येच घालायचे. आता ज्वारी व गहू हे दोन्ही आपण एकत्र भाजून घेऊया. ते सुद्धा मध्यम गॅसवरतीच लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, लालसर असे झालेले आहेत. अगदी दोन मिनिटं लागतात. गहू व ज्वारी आपले इथे भाजून झालेत, ते सुद्धा काढून घेऊ. त्यानंतर मसाले सुद्धा भाजून घ्यायचे. धने, बडीशेप, जिरे व मेथी हे एकत्र करून व्यवस्थित छान लालसर असे होईपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला इथे मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे. हे पहा, इथे मसाले सुद्धा आपले छान मस्त असे भाजून झालेत. खूप छान मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. आता ते सुद्धा काढून घ्यायचे. हे पहा, कोंबडी वडे बनवण्याची भाजणी इथे आपली रेडी आहे. आता ही घरघंटीवरून दळून घ्या. हे पीठ तुम्ही महिनाभर स्टोअर करून थोडे थोडे करून वापरू शकता, पण मी या सर्व पिठाचे वडे बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे आपल्याला फ्रेश अशी काकडी हवी आहे. एक किलो काकडी मी इथे घेतली आहे. याची साल वगैरे काढायची काही गरज नाही. काकडी पाण्यामधून स्वच्छ अशी धुवून घ्यायची. फ्रेश अशी काकडी हवी आहे आपल्याला. आता इथे आपण काकडी खिसून घेऊया. काकडीचा सेंडा व बुडका दोन्ही चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचा व खिसणीवरती काकडी खिसून घ्यायची.
काकडी खिसत असताना त्याला पाणी सुटतं, पण ते पाणी सेपरेट काढायचं नाही, आपण त्याच्यामध्येच पाणी ठेवून हे पहा पूर्णपणे काकडी खिसून झाले. आता याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं व अर्धा चमचा हळद घालायची. आता आपण हे शिजायला ठेवू. मध्यम गॅसवरती मध्यम आचेवरती आपल्याला ही पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे काकडी. इथे थोडं चमच्याने मिक्स करून घ्यायचं, हळद व्यवस्थित सगळ्या काकडीला लागली जाते त्यामुळे, व झाकून आपल्याला इथे मध्यम आचेवरती पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. हे पहा पाच मिनटं झालेली आहेत आणि छान मस्त अशी काकडीसुद्धा शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ व ही काकडीचा जो खीस आहे तो गरम गरमच पिठामध्ये घालून घ्यायचा. ही कोंबडी वडीची भाजणी जवळपास दीड किलोच्या आसपास आहे, त्यामुळे एक किलो काकडी याच्यामध्ये आरामशीर मावली जाते व असं चमच्यानी सर्वीकडं पसरून घ्या व पाणी न वापरता हे पीठ मळून घ्यायचं. हे पहा असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं. तुम्हाला जर वाटले की मळताना पाणी कमी आहे तर याच्यामध्ये एक दोन घोटाचं तुम्ही पाणी घालू शकता. आता हे झाकून दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देऊ. दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण थोडासा एक गोळा काढूया त्याच्यामधून व त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं व ते मर्दून घेऊया. अगदी एक चमचा तेल घालून हे पीठ मर्दून घ्यायचं, हाताने थोडंसं मळून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, चिरडत नाही व थापताना पुरी अशी गोल अशी थापली जाते, चिरत वगैरे काही नाही, मस्त अशी बनते. हे पहा असे गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे. आता हे सर्व गोळे मी इथे बनवून घेतलेत. हे पहा जेवढं पीठ मरदलं होतं त्याचे. आता आपण कागदाला तेल लावून घेऊ व त्यावरती एक गोळा छोटासा ठेवून कोंबडी वडे थापून घेऊ. कोंबडी वडे बनवण्यासाठी कागदाचा वापर केला जातो. कागदावरतीच हे छान मस्त असे थापले जातात व उचलताना सुद्धा आपल्याला अलगद असे उचलता येतात. हे पहा खूप छान मस्त असे कागदावर थापता येतात. आता आपण तळून घेऊ. मी ते तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं व मध्यम आचेवरती आपण हे वडे तळून घेऊया. दोन्ही साईडून मस्त छान असे भाजून घ्यायचे व वडे तळताना एका टायमाला एकच वडा तेलामध्ये तळला जातो. तुम्ही पाहू शकता आता वड्या टम्म असा फुगलेला आहे. हे पहा खूप छान मस्त असे वडे बनले जातात. व पावसाळा सुरू झाला की माझ्याकडे आठवड्यातून एकदा तरी हे कोंबडी वडे बनवले जातात. खूप छान मस्त असे हे कोंबडी वडे खायला सुद्धा लागतात. तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम असे वडे झालेत. मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते.
मस्त असा वडा आहे, खायला सुद्धा एक नंबर असा लागतो. ह्या कोंबडी वड्यासोबत काळ्या वाटाण्याची भाजी व वाटाण्याची भाजी खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.